नमस्कार, माझं नाव अथर्व देशमुख. अ, आज आपल्यासोबत जॉईन झालेले आहेत नितीन दादरावाला सर आणि त्यांनी पुस्तक लिहिलंय अ, प्रतिमा प्रचिती या नावाचं. त्याबद्दल आपण त्यांच्याशी या मुलाखतीत बोलणार आहोत. अ, तर सरांचा मी थोडक्यात परिचय देतो. सर छायाचित्रकार, चित्रकार आणि कवी आहेत आणि जे पुस्तक ज्याबद्दल आपण मुलाखतीत बोलणार आहोत ते प्रतिमा प्रचिती हे पुस्तक दोन हजार तेरा साली प्रकाशित झाले आहे आणि या पुस्तकात सरांनी पंचवीस छायाचित्रकारांच्या म्हणजेच फोटोग्राफर्सच्या जीवनाचा आणि कामाचा परिचय करून दिला आहे या पुस्तकात. आणि पुस्तकात सरांनी काय काय लिहिले आहे आणि कुठली मते मांडली आहे त्याबद्दल आपण मुलाखतीत बोलणार आहोत. सर, thank you, तुम्ही मुलाखतीला होकार दिलात आणि जॉईन झालात. सर, पहिला प्रश्न असाच आहे की अशा प्रकारे छायाचित्रकारांवर लिहावे असे तुम्हाला का वाटले?
म्हणजे काय आलं की मी लोकवाङ्मय गृहाशी संबंधित होतो आणि त्यांचं एक हाऊस मॅगझिन निघायचं वाङ्मय वृत्त म्हणून. आणि मी नुकताच अमेरिकेतले बरीच म्युझियम्स आणि काही फोटोग्राफीवरचे शो बघून आलो होतो. आणि मी तिथे बसलो असताना प्रकाश विश्वासराव हे जे प्रकाशक होते त्यांनी सांगितले की आमच्या हाऊस मॅगझिनसाठी एक काहीतरी अंक हा जो आहे त्यात एक लेख आला नाहीये, तर तू जे आता आम्हाला सांगितलंस काही एक्झिबिशन बघितलं ते त्या संबंधात काही लिहू शकशील का? असं करून मी लिहायला बसलो आणि पहिला लेख अँसेल ॲडम्सवर लिहिला, कारण तो छायाचित्रकलेतला महर्षीच म्हणता येईल असा, म्हणजे ते व्यक्तिमत्व आहे. आणि त्याचे जे मॅन्युअल्स आहेत त्यांनी लिहिलेली दहा व्हॉल्युम्स आहेत ती म्हणजे काय म्हणतात बायबल ऑफ फोटोग्राफी असं म्हणता येईल. तर त्यानिमित्ताने मी अँसेल ॲडम्सवर सुरू केलं आणि मला वाटलं की संपलं म्हणून, पण ते म्हणाले की हा सगळ्यांना बऱ्याच आवडलंय तर तू आणखीन काही फोटोग्राफरवर लिहिशील का वगैरे. आता तो काळ काही इंटरनेटचा वगैरे नव्हता, म्हणजे इतकं इथे पॉप्युलर म्हणजे आलंही नव्हतं फारसं काही, आणि त्यामुळे मग ती पुस्तकं मिळवायची आणि मग लिहायचं असं ती प्रोसेस सुरू झाली. आणि मग एक एक लेख लिहित गेलो. पहिल्यांदा एक वर्ष बारा लेख लिहिले, मग दुसऱ्या वर्षी पुन्हा त्यांनी सांगितलं की हे कंटिन्यू करूया, पुन्हा बारा लेख लिहिले. तर त्यात एक लेख खूपच निक युटवरचा खूप छोटा झाला म्हणून आणखीन एक लेख ऍड केला, असं करून पंचवीस लेख झाले आणि मग त्याचं ते पुस्तक झालं. असं म्हणजे अक्षरशः योगायोगाने पुस्तक झालं, नाहीतर पुस्तक <laughs> होणं वगैरे काय मी कधी विचार केला नव्हता. पण त्यानिमित्ताने माझाही अभ्यास झाला. फोटोग्राफीची मला आवड होतीच आधीपासून आणि मी करतच होतो. फक्त माझी अजूनही हौशी लेवलवरच फोटोग्राफी आहे, त्याचं काही कमर्शियल प्रकरण काही नाही.
म्हणजे त्यातनं पैसे मिळवणं वगैरे कधी घडलं नाही, त्यामुळे काय म्हणतात स्वानंदासाठी केलेली गोष्ट. तर त्यातनं हे निर्माण झालं आणि मग माझा स्वतःचाच खूप अभ्यास झाला त्या निमित्ताने आणि खूप काही पुस्तकं घ्यावी लागली, कधीतरी लायब्ररीत काही मिळाली, कोणा मित्राकडे काही मिळाली, मग कोणी कोणी सजेस्ट केलं की अरे ह्या, म्हणजे मला आठवतं मला नेमाडे भेटले, त्यांनी सांगितलं की ते एक माझ्या केबिनमध्ये गिधाडाचं चित्र आणि म्हणजे गिधाड मुलीकडे जातोय असं एक चित्र, तो तो फोटोग्राफर तू शोध आणि त्याच्यावर लिही. तर त्यावरनं मग केविन कार्टरचं लिहिलं. नंतर सुधीर पटवर्धन म्हणून माझे मित्र आहेत, त्यांनी चित्रकार, त्यांनी मला टीना मोदोत्तीचं नाव सांगितलं, मग तिच्यावर लिहिलं. असं मग ते घडत गेलं मित्रांकडनं वगैरे, पण एकूण बऱ्यापैकी झालं. आता ह्या निमित्ताने आणखीन पुढे काहीतरी लिहायचं आहे तर मी जागतिक स्त्री छायाचित्रकार असा विषय घेतलाय आणि थोडे थोडे दरवर्षी एक दोन लेख लिहितोय, बघूया पुढे काय होतं.
आणि त्या संदर्भातले लेख काही प्रकाशितही झाले दिवाळी अंकात.
हा, प्रकाशित झाले दिवाळी महाअनुभवमध्ये काही झालेत आणि काही दुसऱ्या कुठल्या तरी दिवाळी योगवाणीमध्ये एक दोन झाले.
हो.
तर अशा प्रकारे चालू आहे अभ्यास.
आणि सर, म्हणजे तुम्ही हे छायाचित्रकार निवडताना काही निकष लावले होते स्वतःचे? म्हणजे तुम्ही म्हणाले की तुम्हाला रिकमेंड केले काही जणांनी वगैरे, पण तुमचे काही निकष होते?
हा, पण थोडंसं असं डाव्या म्हणजे थोडंसं समाजोपयोगी, युद्धविरोधी, थोडं लेफ्टिझम असा असा प्रकार थोडासा विचार केला होता त्याच्या मागे. आणि काही सहज म्हणजे निव्वळ आता ॲवडॉनवर लिहिलं ते फॅशन फोटोग्राफीतला तो मोठा छायाचित्रकार होता, तर तसंही घेतलं. नंतर शहराचं छायाचित्र करणारे म्हणजे रॉबर्ट फ्रँक होता की ज्यांनी अमेरिकेचं एक वेगळं प्रकारे छायाचित्रण केलं. म्हणजे आणि लकीली म्हणजे मी सॅन फ्रान्सिस्कोला होतो काही दिवस, एक दीड महिना, त्यावेळेस मला तिथल्या लर्निंग सेंटरमध्ये खूप गोष्टी मिळाल्या. म्हणजे तिथे एक असं म्युझियममध्ये एक लर्निंग सेंटर असतं आणि तिथे एक फिल्म सुरू असतात वेगवेगळ्या, म्हणजे समजा छायाचित्रकाराचं प्रदर्शन सुरू आहे तर सगळ्या छायाचित्रकारांवर कोणी कोणी बनवलेली फिल्म चोवीस तास म्हणजे जवळजवळ बारा तास तरी सुरू असते म्युझियम बंद होईपर्यंत. आणि समोर सगळी छायाचित्रकारांची पुस्तकं ठेवलेली असतात, सोफा वगैरे असतो, म्हणजे तुम्ही बघू शकता, मनात आलं तर ऐकू शकता, समोर बघू शकता, पुस्तकं चाळू शकता. तर तिथे असं म्हणजे खजिनाच, मी म्हटलं जर असं काही मुंबईत असतं तर काय मजा झाली असती, <laughs> मी तिथेच दिवस घालवला असता. <laughs> तर अशा प्रकारे तो थोडंसं सुरू झाल्यानंतर मग आता ती एक दिशा मिळाली आहे लिहिण्याची. त्याच्या आधी मी चित्रकलेवर पण लिहिलं लिहित होतो अनुष्टुपमध्ये, तुम्ही पाहिलंय की नाही मला माहित नाही.
आणि सर, म्हणजे तुम्ही आता बोललाच आहात की फोटोग्राफी ही खूप अभ्यास करून करायची गोष्ट आहे असं तुम्हाला वाटतं. म्हणजे असे एखाद्याला वाटू शकते की कविता करणे किंवा कथा कादंबरी लिहिणे यांच्या तुलनेत फोटोग्राफी ही तशी खूप सोपी गोष्ट आहे. म्हणजे कथा, कविता, कथा, कादंबरी असे उदाहरण दिले, पण असे वाटू शकते की एखाद्याला फोटोग्राफर होण्यासाठी खूप जास्ती मेहनत करावी लागत नाही जसं कथा, कविता, कादंबरी लिहिण्यासाठी लागते.
हा, असं काही म्हणजे नाही असं वाटतं लोकांना, पण अभ्यास तर सगळ्याच गोष्टीत करायला लागतो. तर मी सुद्धा फोटोग्राफिक सोसायटी ऑफ इंडिया म्हणून मुंबईत संस्था आहे, पी एस आय म्हणतात त्याला, तर तिथे जाऊन फोटोग्राफीचं रिसर्च शिक्षण साधारणपणे एकोणीसशे त्र्याऐंशी साली घेतलं. त्यांचा तो कोर्स असतो दोन महिन्याचा. आणि मग त्या त्यावेळेस तर म्हणजे अक्षरशः म्हणजे डेव्हलपिंग सुद्धा शिकवायचे, प्रिंटिंग डार्करूम भाड्याने घेऊन तुम्ही स्वतः डार्करूम मध्ये काम करायचं, आणि नंतर ते तुम्हाला आउटिंगला घेऊन जायचे आणि खूप गोष्टी कळल्या. महत्वाची गोष्ट म्हणजे माझे एक रोहिंटन मिस्त्री म्हणून सर होते, ते इतके म्हणजे ऍडव्हान्स आणि इतकं चांगलं शिकवायचे. महत्वाची गोष्ट त्यातली त्यांनी शिकवली ती म्हणजे camera is not important, the man person behind the camera is important. म्हणजे त्यावेळेस असे आम्ही सुद्धा, आता माझा के थाउजंड होता, काही लोकांकडे निकॉन होता, काही मोठे मोठे लेन्स घेऊन आलेली श्रीमंत मुलं पण होती, काही अगदी छोटा बॉक्स कॅमेरावाले लोक होती. तर असे सगळे आम्ही एकत्र आम्हाला कुठेतरी हँगिंग गार्डनला घेऊन जायचे आणि फोटो काढायला सांगायचे. तर आणि गंमत म्हणजे आमचे सर जे आहेत ते त्यावेळेस नव्याने आलेला हॉटशॉट कॅमेरा वापरायचे की ज्याला काही ऍडजस्टमेंट्स नाहीत. आणि मग त्यांनी सांगितलं की त्यांनी सुद्धा कसा फोटो चांगला काढता येतो तुम्ही. आणि त्यावेळेस बरेचसे कॅमेरे हे मॅन्युअल असायचे, ऑटोफोकस वगैरे फार नंतर म्हणजे आलं. तर त्यामुळे तुम्हाला ऍडजस्टमेंट्स ह्या सगळ्या शिकून घेतल्या तरी सुद्धा चुका व्हायच्याच, कळलं की नाही. पण त्यांनी सांगितलं की हॉटशॉट कॅमेरा सुद्धा तुम्हाला चांगले रिझल्ट देऊ शकतो. आणि नंतर तर पुढे पुढे फोटोग्राफीतल्या सगळ्या एक एक काय म्हणतात पायऱ्या नष्ट होत गेल्या आणि सगळे ऑटोफोकस कॅमेरे आले. आता कॅमेरा इतके ऍडजस्टमेंट करतात की, आणि नंतर आता मोबाईलच आला, तुमच्या हातात कॅमेरा आला, तर लोकांना असं वाटतं की आता एक खूपच छान झालं, आपल्याला फोटो काढता येतो. पण व्हिज्युअल आर्टमध्ये महत्वाची गोष्ट अशी आहे की तुम्ही एक फोटो काढला तर तो सुंदरच दिसतो, पण तोच फोटो दुसऱ्याने दुसऱ्या अँगलमध्ये काढला की तर त्याची कंपॅरिझन कळले की तुम्हाला त्यातलं उणं काय आहे, चांगलं काय आहे, लाईट काय आहे, असं तुम्हाला कळू शकतं.
कळलं की नाही? आणि मग फिल्टर्स वगैरे पण त्यावेळेस बरेच वापरायला लागायचे आणि त्याचे वेगवेगळे रिझल्ट्स असायचे. आता तुमचा कॅमेरा सर म्हणजे हातात असलेला मोबाईल सर्व करतो आणि लोकांना वाटतं की काय याचा अभ्यास करायची गरज नाही, पण असं नाही आहे, खूप अभ्यासाची गरज आहे. आणि मुख्य गोष्ट म्हणजे जबाबदारीची तर खूपच गरज आहे, कारण आता ज्या पद्धतीने लोक त्याचा मिसयूज करतात किंवा काय फोटोग्राफी ज्या पद्धतीची करतात, तुम्हाला इंस्टाग्रामवर बरंच कळू शकतं किंवा रीलमध्ये कळू शकतं, किंवा आता रील आल्यावर त्यातल्या कॉमिक सेन्सनी लोकांना जसं उत्साह आल्यासारखे करतात. पण म्हणून चांगल्या सिनेमा आणि रील ह्याचं काही महत्व कमी होत नाही. त्यामुळे ही अशी गंमत म्हणून करायची गोष्ट नाही आहे. पण काय आलंय की मुलांना खेळणं मिळावं आणि मग तो खेळतो मोडतो तसं तसा प्रकार चाललाय. पण ह्यात थोडी जबाबदारीची जाणीव व्हावी. माझी माझ्या हा सगळी प्रक्रिया किंवा हे जे करण्याचा ना म्हणजे महत्वाचा हेतू त्यानंतर निर्माण असा झाला की दृश्य साक्षरता निर्माण व्हावी, हा माझा महत्वाचा हेतू आहे. की निव्वळ आहे तसं म्हणजे तुम्हाला एखादं छायाचित्र बघितलं तर त्यात काय बघायचं आहे, त्यातलं काय चांगलं काय आहे, तर हे सांगण्याचा मी प्रयत्न बऱ्याचदा जेव्हा मी छायाचित्रावर लिहितो, त्या छायाचित्रकारावर तर लिहितोच, पण त्याच्या निवडक छायाचित्रांच्या संबंधात काही होतो की काय केलंय लोकांनी आणि त्यामुळे काय घडलंय. म्हणजे निक युटच्या एका नापाम गर्ल ह्या फोटोमुळे युद्धाची भीषणता लोकांना कळून न्यूयॉर्क टाइम्सने ते छायाचित्र छापलं आणि त्यावर बऱ्याच लोकांचं म्हणजे त्यावेळेस जे प्रेसिडेंटचं सुद्धा मत असं होतं की हा स्टेज फोटोग्राफ आहे. तेव्हा काही हे आलं नव्हतं सगळं म्हणजे फोटोशॉप आणि अमुक तमुक, पण ते सुद्धा डिनाय करण्याचा प्रयत्न झाला. पण त्या निमित्ताने युद्धविरोधी वातावरण तयार झालं आणि व्हिएतनाम युद्धाला म्हणजे थांबवण्यात आलं. ह्या ह्यासाठी त्या छायाचित्राचं खूप महत्व आहे. तर असं म्हणजे ह्या जबाबदारीची जाणीव व्हावी आणि फोटोग्राफी काय करू शकते हे तुम्हाला कळू शकतं. हे खूप जबाबदारीची गोष्ट आहे असं मला वाटतं. आणि अभ्यास तर प्रश्नच नाही, खूप अभ्यास कुठल्याही गोष्टीत. तुम्ही कविता सुद्धा गंमत म्हणून तुम्ही बघा, कुठेही गेलात साहित्य संमेलनाला वगैरे तर तिथले इतक्या लोकांना कविता म्हणायची असते किंवा सांगायची असते की सगळ्यांना वाटतं की कविता खूप इझी गोष्ट आहे. पण तुमच्या नंतर जेव्हा सिरियस कविता तुम्ही वाचायला लागता तेव्हा तुम्हाला कळतं की कविता ही खूप सिरियस गोष्ट आहे. म्हणजे अरुण कोलटकर माझा मित्र तर म्हणायचा की कविता हा पूर्ण वेळ करण्याचा जॉब आहे <laughs> असं तो म्हणायचा की हे हे करतोय ते करतोय आणि मी कविता पण करतोय असं होतंय.
सर? म्हणजे त्याबद्दल आता तुम्ही बोललाच आहात, पण तरी तुमच्या मते चांगले छायाचित्र कसे असते आणि ऑब्जेक्टिव्ह लेवलवर चांगल्या छायाचित्राची व्याख्या करता येऊ शकते असं तुम्हाला वाटतं का, किंवा तुमचा काय निकष आहे?
असं कठीण असतं व्याख्या करणं हे सगळ्याच गोष्टी, म्हणजे कवितेची व्याख्या करणं कठीण आहे, तसं चांगल्या छायाचित्राची व्याख्या, कारण छायाचित्राचा महत्वाचा प्रॉब्लेम व्हिज्युअल आर्टमध्ये असा आहे की तुम्ही एक छायाचित्र प्रत्येकाने कोणीही काढलं तर तुम्हाला ते चांगलं दिसतं, कारण आता सगळ्या ज्या त्यातल्या ज्या खुब्या आहेत ह्या कॅमेऱ्यामध्येच टाकलेल्या आहेत, त्याचं ऑटो फोकस आहेत, म्हणजे तुमचा आउट ऑफ फोकस होतच नाही एखादं चित्र. पण छायाचित्राचा अँगल आणि ह्या दृष्टीने तुम्ही जेव्हा दोन तीन छायाचित्रकार किंवा आपणच एक फोटो, म्हणजे आम्हाला बर्वे चित्रकलेच्या बाबतीत सांगायचे की तुमच्या पेंटिंगचं म्हणजे तुम्ही प्रश्न विचारा, नुसतं मला येतं अमुक झालं अमुक केलं असं म्हणू नका, तुम्ही त्याला प्रश्न विचारा. तुम्हीच जर स्वतः एका छायाचित्राकडे वेगवेगळ्या प्रकारे बघितलं, त्याचे ऍडजस्टमेंट्स केल्या आणि मग तुम्हाला लक्षात येतं की चार पाच छायाचित्र जेव्हा त्याच एका घटनेची तुम्ही काढलीत तर तुमच्या लक्षात येतं की त्याच्यामध्ये सूक्ष्म फरक आहे आणि त्यातलंच जास्तीत जास्त चांगलं कुठलं आहे. तर अशी व्याख्या करता येणं कठीण आहे. पण माझं असं म्हणणं आहे की छायाचित्र पर्पज असावा, जसं निव्वळ पोर्ट्रेट्स आहेत, पण ते पोर्ट्रेट्स सुद्धा आपण काढताना किती वेगवेगळ्या प्रकारे काढू शकतो. म्हणजे मी आता मध्ये व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमला गेलो आणि मला एक विलक्षण फोटोग्राफर, मी नावही विसरलो त्याचं, पण त्यांनी फोटोग्राफ काढून तो कट करून एकाच ह्याचे असे कोलाज करून फोटोग्राफ, आणि तुम्हाला ती व्यक्ती पण ओळखता येते, ॲट the same time काहीतरी वेगळं त्याच्यामध्ये दिसतं, म्हणजे एका एक किती वेगळा आउटलुक तुमच्या डोळ्यासमोर येतो असं. तर चांगलं छायाचित्र म्हणजे असं की त्याचा एक पर्पज तरी असावा असं मला वाटतं.
आणि तुम्हाला काही चांगली अशी छायाचित्र जी तुमच्या लक्षात आहेत किंवा असं काही सांगू शकाल?
हो, असे खूप आहेत. मार्गारेट बर्क व्हाईटची छायाचित्र आहेत. तुम्ही बघा की जेव्हा फाळणी झाली त्यावेळेस ती भारतामध्ये होती, दिल्लीमध्ये, आणि तिने त्याची भीषणता इतकी वेगळ्या प्रकारे दाखवली. किंवा तुमच्या अँसेल ॲडम्सची छायाचित्र घ्या की अँसेल ॲडम्स म्हणजे आता पर्पजचं आपण बोलत होतो ना की ते अँसेल ॲडम्स हा कॅमेरा घेऊन जंगलामध्ये जायचा आणि तेव्हा त्याच्या लक्षात आलं की ही जंगलं वाचवली पाहिजेत, आणि त्यांनी जवळजवळ लाखो पत्र लिहिली की नॅशनल पार्क्स घडली पाहिजेत, आणि योसोमेटी हे नॅशनल पार्क घडवण्यासाठी त्याचा फार मोठा हातभार आहे. आणि आज अमेरिकेतले म्हणजे अमेरिकेचं खरं वैभव हे अमेरिकेचे नॅशनल पार्क्स आहेत असं मला वाटतं. मी स्वतः योसोमेटीमध्ये जाऊन दोन तीन दिवस राहिलो कॅम्पिंग केलं आणि माझ्या लक्षात आलं की केवढं ग्रेट गोष्ट आहे ही. आणि आता हा पर्पज त्याला या अँसेल ॲडम्सचा खरा मोठाच फोटोग्राफर होता आणि तो दिवस दिवस राहायचा. आणि मला त्याचं एक संध्याकाळचं छायाचित्र पण आठवतं की तो परतत होता आपल्या कामावरून आणि घरी जाण्याआधी तो एक मिनिट कुठेतरी थांबला आणि त्याची ग्लास प्लेटवर त्यांनी एक छायाचित्र घेतलंय की सूर्यास्त होतोय आणि एक सिमेट्री आहे आणि एक छोटंसं गाव असं त्या ढगांमध्ये झोपल्यासारखं, एक अतिशय सुंदर छायाचित्र आहे ते. मला वाटतं माझ्या या पुस्तकात पण मी छापलंय. नंतर मायग्रंट मदर हे डोरोथिया लांगचं चित्र. आता ते चित्र हा अमेरिकेतल्या मंदी अति जी प्रचंड मंदी आली होती एकोणीसशे तीसच्या आसपास, त्या काळात लोक मायग्रेट होत होती आणि त्या ती आई आणि तिची मुलं असं एक ते छायाचित्र आहे. त्या छायाचित्राने इतकं प्रचंड म्हणजे हलवलं लोकांना मायग्रंट मदर म्हणून. तर त्याच्यामुळे मदतीचा ओघ खूप वाढला. किंवा केविन कार्टरचं जे आपण म्हटलं मी तुम्हाला सुदानमधलं की एक गिधाड मुलीकडे वाट बघते कधी ती पडते आणि तिला खाता येईल. आता ह्या चित्राने जी भुकेची प्रचंड अग किंवा त्या मुलीची अगतिकता आणि त्या काळात त्या देशावर आलेलं जे भीषण अन्नाचं संकट आहे हे दाखवलं. तर ह्या एका फोटोमध्ये जसं आपण म्हणतो ना की photographer one photo can speak for thousand words, तर तसं ते आहे की तुम्ही हजार शब्दात सुद्धा ती भूक आणि ह्याच्याविषयी लिहिलं असतं ते तुम्हाला एका छायाचित्रात दाखवता येतं. असं ते एक फार सुंदर छायाचित्र आहे. नंतर टीना मोदोतीची काही युद्धावरची छायाचित्र आहे. नापाम गर्ल तर फारच ग्रेट छायाचित्र आहे निक युटचं, की ती मुलगी निघाली आहे कोर आणि बॉम्ब पडलाय आणि तिच्या संपूर्ण शरीराची सालटी निघालेली दिसत आहेत आणि वेड्यासारखी ती रस्त्यावरून सुसाट धावते. हे एक ह्यात काय आहे म्हणजे भीष युद्धाची भीषणता, बॉम्ब आणि तो सुद्धा टेस्ट बॉम्ब होता म्हणजे की त्याचं काय होईल परिणाम ह्याची कल्पनाही नव्हती अमेरिकेला की नापाम बॉम्ब पडल्यावर काय होईल, पण काय घडू शकतं हे दाखवलं. तर हा हे एक फार चांगलं छायाचित्र आहे. अशी बरीच आहेत म्हणजे छायाचित्र तर प्रचंड चांगली आहे. आपल्या भोपाळवरची पण, भोपाळ ट्रॅजेडीवरची काही छायाचित्र आहेत.
मला वाटतं रघुरायनी पण एक घेतलंय ते छायाचित्र, मला वाटतं हेनरी कार्तियर ब्रेसॉनी घेतलेलं आहे की त्या मुलाचे डोळे पांढरे झाले आहेत आणि जमिनीतनं, किंवा आता गुजरात दंगलीवरचे एक माणूस त्याचे सगळे हाताला बँडेजेस आणि तो रडतोय. तर एक एक चित्र तुम्हाला त्या भीषणता त्या संपूर्ण गोठवलेल्या क्षणाची दाखवू शकतं. तर मला वाटतं अशा प्रकारचं छायाचित्र मिळणं हे सुद्धा, पण ऑफकोर्स ह्याचा अर्थ काहीतरी पक्ष्यांची छायाचित्र काढणं वाईट वगैरे असं काही नसतं. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही करत राहायला पाहिजे. तर मी तर साध्या म्हणजे खिडक्यांची वगैरे फोटो घेतो किंवा भिंती खरवडलेल्या असे फोटो घेतो, मला त्यात आनंद मिळतो, मी ते शेअर करतो. हल्ली चांगली तुम्हाला म्हणजे आता एक्झिबिशन करण्याची गरज नाही.
हो.
आमच्या काळात म्हणजे छायाचित्राचं एक्झिबिशन करणं म्हणजे जवळजवळ कोणी छायाचित्र विकतही घेत नसत. मी तर कधी आयुष्यात केलं नाही. फक्त स्पर्धेत वगैरे ते आमच्या पी एस आयची स्पर्धा असायची आणि शुक्रवारी ती चित्र लागायची, एवढंच हे. पण छायाचित्र अजूनही फारशी डिमांड नाही आहे त्याला. पण तरी सुद्धा फोटोग्राफर आता रघुवीर सिंग म्हणून एक, त्यांनी बनारसचं तुम्ही काढलेली त्या पुस्तक बघा, तुम्हाला कळेल की एक बनारस सिटीवर त्यांनी इतका अभ्यास केला की तुम्हाला कुठलंही त्याचं पुस्तकातलं पान उघडून बघितलं की तुम्हाला एक वेगळं, किंवा रघुरायनी ताजमहालचा जो अभ्यास केलाय तो तुम्ही बघा. म्हणजे साधं कुठे हल्ली तर नेटवर तुम्हाला बघता येईल की इतक्या वेगळ्या प्रकारचा त्यांनी ताजमहालचा अभ्यास केला की पहाटे लोक काहीतरी बायका कपडे सुकवतायत आणि त्यातनं दिसणारा ताजमहाल, कोणाच्या झोपडीतनं दिसणारा ताजमहाल, शेजारच्या वस्तींमधला ताजमहाल, तर अशा प्रकार म्हणजे विषय तोच आहे पण वेगवेगळे छायाचित्रकार त्याकडे किती वेगळ्या अँगलने बघू शकतात. किंवा हेनरी कार्तियर बेसाची छायाचित्र तुम्ही बघा की पॅरिस त्यांनी ज्या पद्धतीने पॅरिस दाखवतो ते अप्रतिम आहे. किंवा रॉबर्ट फ्रँकचे अमेरिका बघा, किंवा ॲबडॉनचं पण तुम्ही बघू शकता की छायाचित्रामध्ये किती प्रकारचं त्यांनी म्हणजे फॅशन फोटोग्राफीमध्ये काय करू शकतो तो, की हत्तीच त्याने आणला स्टुडिओमध्ये आणि त्याच्याबरोबर ती बाई कपड्यांची जाहिरात करते किंवा दाखवते, तर हे सुचणं वेगळंच आहे. किंवा कार्सची तुम्ही फोटो पोर्ट्रेट्स बघा, ज्यांनी चर्चिलचं काढलंय किंवा इव्हन नेहरूंचं प्रसिद्ध छायाचित्र त्यांनीच केलेलं आहे, की नुसतं पोर्ट्रेट हा हीच गोष्ट आहे, पण एक मोठा फोटोग्राफर त्याकडे कशा पद्धतीने बघू शकतो तर हे तुम्हाला कळतं. म्हणजे अभ्यास करायला गेलं की there is no end to it असं आहे. किंवा सिगरेटची बट्स पॉल स्ट्रँडनी केली आहेत की सिगरेट पिऊन टाकून दिलेली थोटकं सुद्धा त्याला आयडेंटिटी देऊ शकतं.
आणि यावर काही सिनेमे पण आलेत. मला वाटतं एक वन आवर फोटो असा एक सिनेमा आलाय, तो तुम्ही बघा. तो प्रसिद्ध कॉमेडियनने काम केलंय त्याच्यात, ज्यांनी आत्महत्या केली, मला नाव विसरलो, विल्यम्स किंवा काहीतरी असं. की एकदा तुम्ही करायला लागलात की लक्षात येतं की छोट्या गोष्टींनाही एक कॅरेक्टर आहे. म्हणजे त्यांनी हळूहळू फोटो काढत असताना म्हणजे there is character to everything. जसं स्टील लाईफ म्हणतो आपण की मोरांदी हानी चित्र काढली तर तो जन्मभर त्यांनी मॅक्झिमम चित्र ही त्याच्या स्टुडिओत असलेल्या काही चोपन्न बॉटल्स होत्या, बॉटल्स, बॉक्सेस अमुक, आणि तो त्याचे फक्त चित्र काढत राहिला. आणि चित्र काढता काढता आता त्यांनी जे काही मागे ठेवलंय त्याकडे तुम्ही बघितलं की लक्षात येते की नुसत्या बॉटल्स नाही आहे, ते फिलिंग एक प्रकारचं एक फॅमिलीचं फिलिंग त्याला येतं, त्यातनं तो सर्व त्या बॉटल्समधनं व्यक्त करतो. पण हे अशा प्रकारचा विचार झाला पाहिजे असं मला वाटतं.